आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
धूर्त, तुला हे वाटलंच कसं की तू तुझ्या वैभवाचा दिखावा करशील आणि सीता तुझ्याबरोबर येईल? तू आत्ता इथून चालता हो, नाहीतर माझे पती एका बाणातच तुला तुझ्या लंकेसमवेत जाळून खाक करतील.
आता तुला रावणाच्या हातून कोणीच वाचवू शकत नाही, म्हणून चुपचाप आपल्या संमतीनं माझ्या बरोबर चल.
नाही नाही.
<laughs> सीते, चल माझ्या बरोबर. चल
सोड.
सीते.
एका वृद्ध निरपराध पक्षाचा पंख छाटून तू स्वतःला वीर समजतोस. तुला लाज वाटली पाहिजे. माझे पती तुझ्यासारखे भित्रट आणि भेकड नाहीयेत. तू मला आकाशात पाताळात कुठेही लपून ठेव, माझे स्वामी माझ्या सहायतेसाठी अवश्य येतील.
वा, रावणाच्या प्रचंड आवेगाला एका पात्याची भिंत करून थांबवलं जात आहे. गवताच्या एका पात्याला शस्त्र बनवून त्रैलोक्य विजयी रावणाशी युद्ध करशील? सुंदरी, कामदेव फुलांच्या बाणांनी पुरुषांचं हृदय घायाळ करतो. तू या पात्याच्या बाणानं रावणाचा वध करू इच्छितेस?
रावण,
हो, रावण, ज्याला तुझ्या लालसेनं आतुर केलं आहे, जो स्वतः तुझ्या दारात भिक्षा मागायला आला आहे. सीते, आज तुझा भाग्योदय झाला आहे. उद्या आमच्या राजमहालात 5000 स्त्रिया पट्टराणीप्रमाणे तुझी सेवा करतील.
धूर्त, तुला हे वाटलंच कसं की तू तुझ्या वैभवाचा दिखावा करशील आणि सीता तुझ्याबरोबर येईल? तू आत्ता इथून चालता हो, नाहीतर माझे पती एका बाणातच तुला तुझ्या लंकेसमवेत जाळून खाक करतील.
तू ज्या पतीचा मान ठेवतेस तो तर पृथ्वीवर रेंगाळणारा एक मानव आहे. आम्ही ज्या राक्षसांचे राजे आहोत ते या मानवांना फळामुळाप्रमाणे आपला खुराक समजतात. तुला आमची शक्ती माहीत नाही.
माहीत आहे, खर आणि दूषण तुझेच भाऊ होते ना, ज्यांना रघुवरांनी बघता बघता संपवून टाकलं होतं? तुझं हे साहस, एक गिधाड असून सिंहिणीची अभिलाषा करतोस? तुझा अंतसमय आलाय. जर जीव प्यारा असेल तर अजून वेळ आहे, चालता हो इथून.
आमचा असा अपमान करायची हिंमत आजपर्यंत कोणी नाही केली. याचा परिणाम माहीत आहे तुला?
आणि एका पतिव्रता सतीकडे अशी कुदृष्टी टाकण्याचा मूर्खपणा पण कोणी केला नसेल. याचा परिणाम माहित आहे?
तुझाच नाही, तुझ्या सर्व कुळाचा सर्वनाश होईल. मूर्खा, दूर हो माझ्या नजरेसमोरून.
परत या रेषेच्या आत जाऊ इच्छितेस? स्त्री एकदा का आपल्या मर्यादा रेषेच्या बाहेर आली की मग तिचं परत जाणं अशक्य असतं. सीते, आता तुला रावणाच्या हातून कोणीच वाचवू शकत नाही. म्हणून चुपचाप आपल्या संमतीनं माझ्या बरोबर चल.
नाही नाही, आर्य, लक्ष्मण, आर्य, कुठे आहात तुम्ही? कुठे आहात लक्ष्मणा?
ओरड, अजून ओरड.
आर्य, लक्ष्मण,
यावेळी ते वनात खूप दूर आहे. तुझं ओरडणं त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही. सीते, चल माझ्या बरोबर. चल
सोड,
सीते.
सोड, आर्य, आर्य, लक्ष्मण, आर्य,
रावणाच्या तावडीतून तुला कोणी नाही वाचवू शकत.
वाचवा, वाचवा, लक्ष्मण, लक्ष्मण,
दादा, दादा,
लक्ष्मण,
दादा,
लक्ष्मण, लक्ष्मण, तू इथे का निघून आला सीतेला एकटं सोडून?
दादा, आपण
तुला माझी आज्ञा लक्षात नाहीये?
मला क्षमा करा दादा. तुमची हाक ऐकून वहिनीने मला जबरदस्तीने इथे पाठवलं. जेव्हा मी नकार दिला तेव्हा त्यांनी इतके कटू शब्द वापरले की मला विवश होऊन इथे यावंच लागलं.
हे चांगलं नाही झालं. तुझं म्हणणं खरं होतं. तो हरणाच्या रूपात तोच मारीच राक्षस होता. मरता मरता जेव्हा त्यानं माझ्या आवाजात तुला मदतीची हाक दिली तेव्हाच त्याच्या आविर्भावानं मला समजलं की आपल्याशी कट केला आहे. सीता आवश्यक असल्या तरी संकटात सापडली आहे. मला वाटतं ती आश्रमात नाही भेटणार.
नाही दादा, असं म्हणू नका. वहिनी तिथेच असतील.
देव करो असंच हो. चल लक्ष्मण.
आर्य, लक्ष्मण, आर्य, लक्ष्मण, वाचवा, वाचवा,
सीते, घाबरू नको सीते, येतोय मी.
आर्य, वाचवा मला, वाचवा, आर्य.
वाचवा मला.
थांब थांब रावणा, थांब. सीते, सीते, मी येतोय सीते.
महात्मा जटायू, या पापी रावणापासून माझी रक्षा करा. जर आपण लढू शकत नसाल तर वनात जाऊन आर्यपुत्र रघुवीर आणि लक्ष्मणाला माझा निरोप सांगा. जा, लवकर जा, माझी रक्षा करा.
तू काळजी करू नकोस मुली, माझ्या जिवंतपणी हा तुला नाही घेऊन जाऊ शकत. रावणा, तू तर स्वतःला मोठा वीर आणि पराक्रमी म्हणवतोस. एका असहाय स्त्रीला अशा प्रकारे चोरासारखं पळवून नेण्याचं कृत्य तुला शोभा देत नाही. तू तिला लगेच सोडून दे. ही धार्मिक आणि पतिव्रता स्त्री आहे. तिचं बळजबरीनं अपहरण करून तुझा विनाश होईल, विनाश.
म्हाताऱ्या जटायू, रावणाला शिकवायला निघालायस? जा, एखाद्या वृक्षावर बसून आराम कर. माझ्या वाटेला जाऊ नकोस. जर मला राग आला ना तर.
पाप्या, मी म्हातारा अवश्य असेन, पण आज सुद्धा तुझ्यासारख्या गर्विष्ठ माणसाचा गर्व हरण करू शकतो. सीता माझ्या सुनेसारखी आहे. मी माझे प्राणत्याग करून सुद्धा तिचे रक्षण करीन. आज तू माझ्या पंखांनी मारला जाशील.
एका वृद्ध निरपराध पक्षाचा पंख छाटून तू स्वतःला वीर समजतोस? तुला लाज वाटली पाहिजे.
सीता, सीता!
वहिनी, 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 वहिनी!
लक्ष्मण, सीता आत नाहीये,
कदाचित नदीकाठी गेल्या असतील.
परंतु ती एकटी कधीच जात नाही.
मग कदाचित उद्यानात फुलं वेचायला गेल्या असतील.
ठीक आहे, तू नदीकाठी पहा, मी उद्यानात पाहतो. सीता,
वहिनी,
सीता,
वहिनी,
सीता,
वहिनी,
सीता,
वहिनी!
आर्य,
सीता, सीता, सीता!
दादा, वहिनी नदीवर पण नाहीयेत.
मला वाटलंच होतं लक्ष्मण, काहीतरी अघटित घडलंय.
हे वनातल्या लोकांनो, जर माझे पती मला शोधत इकडे आले तर माझे हे अलंकार त्यांना नक्की दाखवा आणि सांगा त्यांना की रावणाने मला पळवलं आहे.
<laughs> त्याचा काही उपयोग नाही होणार. जिथं हा रावण तुला घेऊन चाललाय त्या ठिकाणचा पत्ता त्यांना कोण देणार?
निर्लज्जा, आपल्या उच्च कुळाची आणि वीरतेची मोठमोठी शेखी मिरवत होतास ना? काय वीर पुरुषाची हीच लक्षणं असतात? जेव्हा पती घरात नसतील तेव्हा त्याच्या पत्नीला चोराप्रमाणे येऊन पळवून घेऊन जायचं. असं एकट्या स्त्रीवर आक्रमण करणं हीच तुझी शूरवीरता आहे.
<laughs>
माझे पती तुझ्यासारखे भित्रट आणि भेकड नाहीयेत. तू मला आकाशात पाताळात कुठेही लपून ठेव, माझे स्वामी माझ्या सहायतेसाठी अवश्य येतील.
माझ्या राक्षसांशिवाय कुणालाही आजपर्यंत माहीत नाही की लंका कुठं आहे. तिथे पोहोचेपर्यंतच तुझा पती रस्त्यावर वणवण भटकून मरून जाईल.
ज्याप्रमाणे एखाद्या सापाचे डोळे अंधारातही चमकत असतात, त्याप्रमाणे पापी माणसाचं पाप लपूनही लपत नाही. वृक्षांची पानं, पर्वतांचे दगड आणि वाऱ्याच्या लहरी, निसर्गाचा कण न कण माझ्या रघुवरांना तुझ्या या पाप मार्गाचा पत्ता सांगतील. आणि जिथे सीता असेल तिचे स्वामी तिथे अवश्य पोहोचतील, याचा मला पूर्ण विश्वास आहे.
<laughs> बघू बघू. <laughs> ऐकलंय की तुला प्राणत्याग करायचा आहे, परंतु तुझे प्राण घेऊन जायला यमदूतच काय, स्वतः यमराज पण आमच्या परवानगीशिवाय इथं नाही येऊ शकत. तू तेव्हाच मरशील जेव्हा लंकेशाची इच्छा होईल. सुंदरी, तू अजूनपर्यंत रावणाची ताकद नाही ओळखलीस.
ज्या शक्तीची तू घमेंड करीत आहेस त्या शक्ती तुझ्या या अशा पापकर्मांमुळे कलंकित आणि भ्रष्ट झाल्या आहेत. फक्त शक्तीच नाहीत, तर या प्रत्येक शक्तीचं वरदान देणारे ब्रह्मा आणि शिव सुद्धा तुझ्या या पापांमुळे कलंकित झाले आहेत. लक्षात ठेव, जेव्हा जेव्हा शक्ती भ्रष्ट होते आणि तिच्या देवता कलंकित, तेव्हा त्या शक्तीत ताकद राहत नाही. सत्य एकटं असलं तरी सर्व भ्रष्ट शक्तींची अपार सेना त्याच्यापुढे पराजित होत असते. तू आतापर्यंत फक्त देवतांना पराजित केलं असशील ना? एका पवित्र पतिव्रता स्त्री सत्याच्या सामर्थ्याशी तुझा सामना नाही झाला. अहंकारी मूर्खा, तू पापवृत्तीने एकदा तुझ्या या पापी हातांनी माझ्या शरीराला स्पर्श केलास. हाच तुझा दोष तुझ्या नाशाला पुरेसा आहे. माझ्या शूरवीर आणि धर्मपरायण पतीचे विषारी बाण निश्चितच तुझा समूळ नाश करतील.
आपल्याच राज्यातून काढून टाकलेल्या आणि वणवण भटकणाऱ्या त्या वनवासी भिक्षुकाची आशा करणं सोडून दे. एका निष्पाप बालिकेप्रमाणे एका भिकाऱ्याचं स्वप्न पाहू नकोस, जे कधीही सत्य होणार नाही. स्वप्न पाहायचं असेल तर लंकेची सम्राज्ञी बनण्याचं, जे साकार होण्यासाठी फक्त तुझ्या होकाराची गरज आहे. तिन्ही लोकीच्या सुंदर्या आपल्या हृदयात हे स्वप्न बाळगून आहेत, परंतु तू इतकी भाग्यशाली आहेस सीते की स्वतः त्रिलोक विजयी रावण तुझ्या समोर प्रेमाची भीक मागण्यास उभा आहे.
जे मस्तक तिन्ही लोकात कधी कुणापुढे नमत नाही ते मस्तक तुझ्या चरणी झुकलं आहे. अगं, तुझ्या फक्त हो म्हणण्याने तू या अपार वैभवाची, असंख्य राक्षसी सेनेची, लंकेची देवदुर्लभ संपत्ती आणि स्वतः लंकेश्वर रावणाच्या हृदयाची स्वामिनी होशील.
वैभव, शक्ती, संपत्तीच्या मोहात पडून जी स्त्री आपला पतिव्रता धर्म विसरेल, यासारखं दुसरं पाप असूच शकत नाही. माझ्यासाठी ते माझे वनवासी वीरच तिन्ही लोकातील संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान आहेत. त्या महान पुरुषोत्तमाच्या समोर तू मला एक भेकड, तुच्छ पशु वाटतोस, जो चोराप्रमाणे येऊन एका असहाय्य अबलेला कपटाने पळवून आणलास. धिकार असो तुझा, तुझ्या ऐश्वर्याचा, वैभवाचा, तुला जन्म देणाऱ्या मातेचा, तुझ्या पूर्वजांचा, तुझ्या कुळाचा धिक्कार असो. एकदा नाही हजार वेळा धिक्कार असो.
इतकी घमेंड तुझ्या पतिव्रता धर्माची, ही घमेंड मी आत्ताच या क्षणी तोडून टाकतो. तुझ्या सौंदर्याने आपल्या कामबाणाने आम्हाला घायाळ केलं होतं, म्हणून एका खऱ्या प्रेमीप्रमाणे मी तुझ्याकडे प्रेमाची भीक मागत होतो, पण तू या आदराच्या लायकीची नाहीस. लंकेमध्ये लंकापतीची इच्छा जर स्वेच्छेने पुरी करत नाही तेव्हा लंकापती स्वतः स्वबळावर ती इच्छा पुरी करून घेऊ शकतो. आज तुला आम्ही लंकापतीची पत्नी होण्याचं सौभाग्य जरूर प्रदान करू. ओठ, चल माझ्याबरोबर.
सावधान पापी, या पात्याला ओलांडण्याचा प्रयत्न करू नकोस.
वाह, रावणाच्या प्रचंड आवेगाला एका पात्याची भिंत करून थांबवलं जात आहे. गवताच्या एका पात्याला शस्त्र बनवून त्रैलोक्य विजयी रावणाशी युद्ध करशील? सुंदरी, कामदेव फुलांच्या बाणांनी पुरुषांचं हृदय घायाळ करतो, तू या पात्याच्या बाणानं रावणाचा वध करू इच्छितेस?
तू सत्य कथन करत आहेस रावण. हे पात नाही, हे एक धर्मपरायण स्त्रीच्या शील आणि सत्याचा अग्निबाण आहे. या सीतेच्या सतीत्वाची अभेद्य भिंत आहे. एक सती आणि परपुरुषामध्ये एका पात्याची भिंत पण पुरेशी असते. जर मी मन, वचन, कर्माने माझ्या पतीवर अत्यंतिक प्रेम केलं असेल तर हे स्त्री धर्माची मूर्तिमान देवी माता अनुसूया या पात्याला पार करता क्षणी हा पापी जळून खाक होऊ दे.
<laughs> किती सुंदर नाटक आहे. सीते, हे लहान मुलांसारखं नाटक सोडून दे आणि स्वतः उठून माझ्याबरोबर चल, नाहीतर तुझ्या केसाला धरून आम्ही तुला खेचत घेऊन जाऊ. चल उठ.
सावधान रावण, नलकुबेराचा शाप आठव.
तू माझ्या धर्मपत्नीवर बलात्कार केला आहेस. मी शाप देतो, जर तू कोणा परस्त्रीचा तिच्या इच्छेविरुद्ध कधी शीलभंग केलास तर तुझ्या मस्तकाचे 7 तुकडे होतील.
सीते, मी तुझ्यावर इतकं प्रेम करतो की तुझ्यावर हात नाही उगारू शकत. आणि जिला लंकेची सम्राज्ञी बनवायचं आहे तिला असा आपल्या दासदासींसमोर अपमानित नाही करू शकत. आज नाहीतर उद्या तुला माझं म्हणणं ऐकावंच लागेल. म्हणून आज आम्ही तुला सोडून देतो आणि एका वर्षाचा कालावधी देतो. स्वतः स्वखुशीनं आमच्या अंतःपुरात ये, नाहीतर आमचे रसोईये सकाळची न्याहारी बनवण्यासाठी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकतील. तुम्ही सर्व सावधान राहून सीतेचं रक्षण करा. कोणीही पुरुष अथवा स्त्री आमच्या परवानगीशिवाय सीतेला भेटू शकत नाही. यांना मोती, माणिक, सोनं, वस्त्र, अलंकार ज्या वस्तूची इच्छा असेल ते लगेच देण्यात यावं, ही आमची स्पष्ट आज्ञा आहे. सीता तुमची भावी महाराणी आहे, तेव्हा जो कोणीही जाणून बुजून वा चुकून विदेह कुमारीशी अप्रिय बोलणं करेल तर आम्ही समजू त्याला आपले प्राण प्रिय नाहीत. तू हिचा अहंकार तोडण्याचा प्रयत्न करायचास, भय दाखवून वा गोड बोलून, साम दाम दंड भेद कोणत्याही उपायानं हिला वश करण्याचा प्रयत्न करायचा. जो कोणीही हिच्या आत्मसमर्पणाची शुभवार्ता आमच्यापर्यंत पोहोचवेल, आम्ही त्याला मागेल तेवढं धन देऊ.
जशी आज्ञा महाराज.